हाय, हॅलो, नमस्कार. redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे एकदम युजफुल आणि बजेट फ्रेंडली घरगुती प्रॉडक्ट्स. चला तर वेळ न घालवता लगेचच आपण अनबॉक्सिंग करूया. तर सुरुवात करूया पहिल्या प्रॉडक्टपासून, फ्रीज टॉप कवर आणि फ्रीज मॅट्स. बघूया आपण आता अनबॉक्सिंग करून हे मॅट्स कसे आलेले आहेत. इथे मी दोन मॅट्स मागवलेले आहेत, एक सिंगल डोअर फ्रीजसाठी आणि एक डबल डोअर फ्रीजसाठी. तर आपण सर्वात प्रथम सिंगल डोअर फ्रीजच्या मॅटचं अनबॉक्सिंग करूया. तर हे आहे सिंगल डोअर फ्रीजसाठी फ्रीज कव्हर आणि मॅट. हे आहे हँडल कव्हर, फ्रीजच्या हँडल कव्हरसाठी. छान आहे, याची क्वालिटी पण मस्त आहे. अशा पद्धतीने तुम्ही फ्रीजला लावू शकता. आता हे आहे फ्रीज टॉप कव्हर, ते पण बऱ्याच मोठ्या साईजमध्ये आलेले आहे. तुम्ही बघू शकता, प्रिंट एकदम मस्त आहे आणि कपडाही छान आहे. अशा पद्धतीने त्याला 6 पॉकेट्स दिलेले आहेत, एका साईडला 3 आणि दुसऱ्या साईडला 3. मागच्या साईडने सुद्धा एकदम छान आहे कपडा, जाड असा आहे. फ्रीज स्वच्छ आणि सुंदर दिसण्यासाठी हे कव्हर खूप उपयोगी आहे. वरती 3 पॉकेट्स आहेत ज्यात लहान लहान वस्तू ठेवता येतात आणि हे मॅट्स तर एकदम परफेक्ट आहेत. फ्रीजच्या शेल्फला स्क्रॅचपासून वाचवतात आणि स्वच्छ ठेवायला सुद्धा सोपे आहेत. असे सिंगल डोअरसाठी 3 मॅट्स आलेले आहेत. आता आपण डबल डोअरच्या फ्रीजसाठी बघूया. इथे मी सिंगल डोअर फ्रीजसाठी मरून कलर ऑर्डर केला होता आणि आता डबल डोअर फ्रीजसाठी मी इथे ब्लू कलर ऑर्डर केलेला आहे. इथे 2 हँडलसाठी हँडल कव्हर आलेले आहेत आणि हे टॉप कव्हर आलेले आहे. त्यालाही असे 6 पॉकेट्स दिलेले आहेत, एका साईडला 3 आणि दुसऱ्या साईडला 3. त्याचंही मटेरियल खूप उत्तम असं आलेलं आहे, जाड असं आहे कपडा. तुम्ही बघू शकता, बऱ्याच मोठ्या साईजमध्ये आलेले आहे. बरोबर देखील मॅट्स आलेले आहेत. इथे फ्रीज मॅट्स 4 आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, 1, 2, 3 आणि 4 असे 4 फ्रीज मॅट्स आलेले आहेत. हे मॅट्स आपल्या शेल्फला स्क्रॅचपासून वाचवतात आणि स्वच्छ ठेवायला मदत करतात.
अशा पद्धतीने दोन्ही फ्रीज कवर आणि फ्रीज मॅट्स उत्तम असे क्वालिटीमध्ये आलेले आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हे फ्रीज कवर्स आणि मॅट्स आवडले असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही परचेस करू शकता. आता आपण दुसरा प्रॉडक्ट बघूया. दुसरा प्रॉडक्ट आहे stainless steel air tight food store container. हे डबे दिसायला खूप स्टायलिश आहेत आणि वापरायलाही खूप सोयीस्कर आहेत. झाकण एकदम टाईट बसते, त्यामुळे काहीच लीक होत नाही. ड्राय स्नॅक्स, पल्सेस किंवा लंच साठवायला एकदम योग्य. हे एअरटाईट कंटेनर आहेत, सर्व एअर बाहेर फेकली जाते. अशा तऱ्हेने हे सुद्धा लीक प्रूफ आहे. एकदम चांगले असे झाकण आलेले आहेत, अनब्रेकेबलसुद्धा आहे आणि डब्याचीही क्वालिटी छान आलेली आहेत. स्टेनलेस स्टीलमध्ये आहे. त्यातल्या एका डब्यामध्ये आपण 1500 ml quantity ठेवू शकतो आणि दुसऱ्या डब्यामध्ये 1200 ml. हे स्टेनलेस स्टील एअरटाईट बॉक्स जर तुम्हाला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. आता आपण बघूया तिसरा product, dishwasher liquid holder with pump and sponge. हे प्रॉडक्टसुद्धा एकदम स्मार्ट आहे. प्रत्येक किचनमध्ये हे असायलाच हवे. हाताने जास्त डिशवॉश करणाऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. फक्त एकदा स्पंज दाबा आणि लिक्विड आपोआप स्पॉन्जवर येते. वेळ आणि वेस्टेज दोन्ही वाचतात. हे पण अनब्रेकेबल असं प्रॉडक्ट आलेलं आहे. अशा पद्धतीने स्प्रिंग दिलेली आहे आणि ह्यामध्ये आपण डिशवॉशर लिक्विड टाकू शकतो. हेही अनब्रेकेबल आहे. हे dishwasher liquid holder with pump आणि स्पॉन्ज हे जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता.
आता आपण बघूया आपला पुढचा प्रॉडक्ट, चौथा प्रॉडक्ट. तो आहे दिवाळी स्पेशल लॉंग दिया बाती. हे सुद्धा प्रत्येक सणाला आपल्याला भरपूर अशा वाती लागतात. ह्या मला एकावर एक फ्री भेटलेल्या आहेत. जवळजवळ ह्या 2100 प्लस 2100 म्हणजे जवळजवळ 4200 वाती यामध्ये आलेल्या आहे. ह्या सर्व वातींची क्वालिटी एकदम मस्त आहे. दिवाळी म्हटली की आपल्याला वाती जास्त प्रमाणात लागतात, त्यामुळे हे तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. या वातींची लेंथसुद्धा भरपूर आहे, एकदम छान अशी क्वालिटी आलेली आहे. रोजच्या पूजेसाठीही आपल्याला लॉंग वाती लागतच असतात, त्यामुळे तुम्ही ही ऑर्डर करू शकता. आता आपण बघूया पाचवा प्रॉडक्ट्स, तो सुद्धा दिवाळी स्पेशल आहे. ह्या आहेत गोल वाती, फुलवाती. ह्याही चांगल्या क्वालिटीमध्ये आलेल्या आहेत आणि जवळजवळ 1100 पीस आहेत. ह्या वातीसुद्धा खूप सॉफ्ट आणि इव्हनली ट्विस्टेड आहेत, त्यामुळे तेलात नीट जळतील आणि जास्त काळ टिकतील. दिवाळीत पूजा आणि सजावटीसाठी हे परफेक्ट आहे. ह्याही वाती तुम्हाला जर ऑर्डर करायच्या असेल तर याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. हे सर्व प्रॉडक्ट्स मला खूप कमी किमतीत मिळालेले आहे. सध्या मीशोचा सेलही चालू आहे, त्यामुळे तुम्ही लगेच जाऊन मीशो डाउनलोड करा आणि हे सर्व प्रॉडक्ट्स ऑनलाईन परचेस करा. आता आपण बघूया आपला शेवटचा पण खूप उपयोगी असा प्रॉडक्ट. दिवाळी म्हटलं की सर्व स्वच्छता आपण करत असतो, परंतु वॉशिंग मशीनची सफाई कशी करणार? आपण त्या वॉशिंग मशीनमध्ये सर्व साफ करतो, मोठे कपडे, छोटे कपडे, परंतु हे सर्व करताना वॉशिंग मशीनसुद्धा खूप खराब होऊन जाते. त्यासाठी मी मागवलेले आहे washing machine drum cleaner powder. ह्याही मला 4च्या क्वांटिटीने भेटलेले आहेत आणि एकदम वाजवी अशा दरामध्ये भेटलेले आहेत. ह्याही तुम्हाला हवे असतील तर याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. तर मैत्रिणींनो, हे सर्व प्रॉडक्ट्स मला मीशोवर एकदम किफायतशीर रेटमध्ये मिळालेले आहेत. सगळे प्रॉडक्ट्स बजेट फ्रेंडली आणि एकदम मस्त आहेत.
क्वालिटीसुद्धा एक नंबर आहेत. तुम्हीही नक्की ऑर्डर करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी आणि पारंपरिक मस्त अशा रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. भेटूया पुन्हा. धन्यवाद.